HM GHATMATA NEWS.
भारताचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांचा अवमान केल्याप्रकरणी देशभरातून संताप व्यक्त केला जात असताना आज आटपाडीतही संतापाची लाट उसळली. वकील प्रशांत किशोर यांनी मुख्य न्यायाधीशांना बूट दाखवून केलेल्या अवमानाविरोधात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि स्वाभिमानी वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन छेडले. आज आटपाडी तहसील कार्यालयासमोर झालेल्या या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी प्रशांत किशोर यांच्या प्रतिमेला जोडे मारो अशा घोषणा देत प्रतिमा पायाखाली तुडवली. मुख्य न्यायाधीशांचा केलेला अपमान देशाच्या न्यायव्यवस्थेचा आणि संविधानाचा अपमान असल्याची भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. यानंतर आंदोलनकर्त्यांनी तहसीलदार यांना निवेदन देत प्रशांत किशोर यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली.
परवा दिवशी अतिशय निंदनीय अशी घटना घडली देशामध्ये. असे ह्या आतापर्यंत 1947 पासून ते आजपर्यंत जी घटना घडली नाही ती परवा घटना घडलेली आहे.
6/10/2025 रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये जो ह्या देशाचे सर्वोच्च न्यायालय, त्या न्यायाधीशावरच, भूषण गवई साहेबावर जो भ्याड हल्ला झाला, न्याय मंदिरात हल्ला झाला, ही देशाला शर्मेनं खाली मान घालण्याची बाब आहे. भाजपचं सरकार आल्यापासनं गेली 14 वर्षे ह्या देशामध्ये कुठलाही व्यक्ती सुरक्षित राहिलेला नाही आहे. खरं तर ह्या गवई साहेबावर जो हल्ला, भ्याड हल्ला झालाय, त्याची जबाबदारी सर्वस्व स्वीकारून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राजीनामा दिला पाहिजे आणि देशाचे गृहमंत्री अमित शहाने राजीनामा दिला पाहिजे, अशी आम्ही ह्या निषेध सभेच्या वतीने मागणी करतोय.
तांडा आहे, जर दिसली तिथं जो तो जिथं असेल तिथल्यांना माझं आव्हान आहे, बूट त्याच्यात बरोबर सारा. एवढंच या ठिकाणी सांगतो. जाहीर ते हरामखोराचा कुत्र्याचा निषेध करतो.
आम्हाला कोणी रोखू शकत नाही. आमच्या हातात घटना आहे. आज आम्ही घटनेप्रमाणे चालणारी माणसं आहोत. आम्हाला योग्य आणि न्यायाने चालावं असं बाबासाहेबांनी आम्हाला शिकवलंय.
या आंदोलनात आरपीआयचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, स्वाभिमानी वंचित आघाडीचे संस्थापक अध्यक्ष अरुण वाघमारे, धनंजय वाघमारे, ताजुद्दीन झारी, नवनीत लोंढे, सुषमा मोटे, विवेक सावंत, चंद्रकांत कांबळे आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य न्यायाधीशांचा अपमान करणाऱ्यांच्या विरुद्ध देशभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटत असताना आटपाडीतील या आंदोलनातून न्यायव्यवस्थेप्रती जनतेचा आदर आणि आस्था स्पष्टपणे दिसून आली आहे.
HM Ghatmatha news.